नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अक्कलकोटमध्ये घडलेला एका स्वामीभक्त ताईंच्या आयुष्यातील हा सर्वात चित्तथरारक, प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणणारा हा अद्भुत अनुभव सांगणार आहे. जे लोक मांसाहार करून सेवा करतात किंवा ज्यांना नेहमीच स्वामी सेवा आणि मांसाहार हा प्रश्न पडलेला असतो त्यांनी आपला आजचा हा व्हिडिओ, आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी जे काही पुढचे व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे कोकणातील स्वामी सेवेकरी ताई सौ निशिगंधा वडपे या ताईंचा. ताई म्हणतात, जय श्री स्वामी समर्थ. मी सौ निशिगंधा वडपे आणि मी कोकणातून आहे. कोकण जे प्रत्येकालाच परिचयाचे आहे, कोकण ज्याला आपण स्वर्ग म्हणतो, निसर्गाचा सर्वात अद्भुत भाग म्हणतो, याच कोकणातील मी. मी अजिबातच खूप मोठी किंवा खूप जुनी स्वामी सेवेकरी अशी काहीच नव्हते. कोकण म्हटलं की आमच्याकडे देवधर्म हे खूप कमी, फक्त आमच्याकडे गणपती बाप्पांचे जागर. जेव्हा श्रावणात गणपती बाप्पा असतात त्यावेळी आमच्या घरोघरी मोठा उत्सव. मात्र त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कुठली सेवा किंवा कुठला धर्म असं काही नव्हतं. आणि मी खूप श्रद्धाळूही नव्हती. घर, काम, मुलं यातच माझा पूर्ण दिवस जायचा. देवघरात सकाळी छान दिवा लावायचा, तुळशीला पाणी घालायचं, इतकीच काय ती माझी पूजा. खरं तर मी श्रद्धाळू नसले तरी माझा कर्मांवर विश्वास होता आणि मी माझे कर्म नेहमी स्वच्छ ठेवायचे. माझ्या आयुष्यात खूप मोठं संकट किंवा आमच्या घरावर खूप मोठं संकट, एखादी अडचण, वादळ असं कधीच आलं नाही. देवाच्या कृपेने किंवा आमच्या कर्माने आमच्या आयुष्यात सगळं सुखाचं, आनंदाचं आणि छान होतं. मात्र माझ्या मोठ्या मुलाचं लग्न झालं. लग्नाच्या एका वर्षाने त्याला बाळ झालं. बाळ सहा महिन्याचं होतं आणि माझी सुनबाई भाजी दूध आणण्यासाठी म्हणून मार्केटमध्ये गेले.
त्या दिवशी तिच्या स्कूटीला मागून भरवेग येणाऱ्या एका ट्रेलरने जोरदार धडक दिली आणि माझी सूनबाई त्या अपघातात खूप लांबवर फेकली गेली. आमचे कर्म किंवा काहीतरी पुण्याई होती म्हणून तिचा जीव वाचला. मात्र तिचे दोनही हात फ्रॅक्चर झाले. तिच्या पाठीमध्ये, तिच्या मणक्यामध्ये गॅप पडला. तिचा डावा पाय देखील फ्रॅक्चर झाला. हा अपघात खूप मोठा होता. त्यात बाळ फक्त सहा महिन्यांचं. आता ती त्याला घेऊ शकत नव्हती, त्याला दूध पाजू शकत नव्हती. अगदी तिच्या मणक्यात गॅप असल्याने तिला झोपताही येत नव्हतं आणि तिला उठताही येत नव्हतं. तिला बघून प्रत्येकाच्या काळजाचं पाणी व्हायचं. मग ती सहा महिन्यात, आठ महिन्यात ठीक होईल असे डॉक्टर सतत सांगत असायचे. सहाचे आठ महिने झाले आणि आठचे बारा महिने, पूर्ण एक वर्ष निघून गेला, मात्र काहीच ठीक होत नव्हते. आता दोनही हाताचे फ्रॅक्चर काढले होते, पण पाय आणि मणक्यातला गॅप हा जसाच्या तसा होता. सगळं काही करून थकलो, पण कुठल्याच डॉक्टरांचा अनुभव येत नव्हता. माझ्या सूनबाईची आई जी धार्मिक कार्यात खूप मोठं योगदान द्यायची, असंख्य ठिकाणी ती प्रवचन आणि कीर्तन करायची. तिने असंख्य उपासना केल्या, सगळं केलं, मात्र तिच्याही प्रयत्नांना यश येत नव्हतं. त्याच वेळी मला शेजारच्या, म्हणजे आमच्या शेजारी राहणाऱ्या ज्या रमळताई आहेत, त्यांनी सांगितलं की वहिनी, तू सगळं केलंय पण फरक काहीच येत नाही. आता तुला मी एक मार्ग सांगते, तू स्वामी सेवेत ये, तू स्वामी सेवा कर. तेव्हा मी तिला विचारलं, हे कोण स्वामी आहेत, कुठले स्वामी आहेत आणि ही सेवा कशी करायची असते? कारण मला स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हती. मग त्यांनी मला सर्व माहिती सांगितली. पण माझा प्रॉब्लेम असा होता की मी एकही दिवस मांसाहार केल्याशिवाय राहू शकत नव्हती. मग सेवा करायची तर मांसाहार कसं बंद करायचं हा माझ्यासमोर मोठा प्रश्न होता. मांसाहाराची माझ्या पोटाला इतकी सवय झाली होती की एक दिवस मी मांसाहार केला नाही तर मला ॲसिडिटी किंवा पोटाचा काहीतरी त्रास व्हायचा. म्हणजे दररोज थोडं तरी का होईना पण मला मांसाहार हे करावंच लागत असायचे. काही दिवस असेच गेले. अजूनही मी स्वामी सेवेत आले नव्हते. पण नंतर माझ्या सुनबाईचं दुखणं हे वाढत गेलं. तिचं सगळं काही बेडवर करावं लागायचं, त्यात बाळाचंही सगळं. आता मीही क करून कंटाळले होते. काहीच मार्ग दिसत नव्हता. मुलाचं लग्न झालं आणि लगेच हे काय झालं, ही कुठली परिस्थिती आमच्या पाठी आली आम्हाला समजत नव्हतं. कुणीतरी काहीतरी केलं असेल असेही वाटायचे. मग आम्ही त्या सगळ्या गोष्टीही करून बघितल्या, पण तरीही कुठेच काही अनुभव येत नव्हता.
मग शेवटचा पर्याय म्हणून मी सेवा करण्याचा निश्चय केला. पहिले दोन दिवस मी मांसाहाराशिवाय काढले. त्या ताईंनी मला सांगितली तशी सेवा केली. घरात स्वामींचा फोटोही आणला. दोन दिवस झाल्यानंतर मात्र माझ्या पोटामध्ये काहीतरी वेगळंच होऊ लागलं. दररोज मला मांसाहाराची सवय लागली होती आणि अचानक मांसाहार बंद झाल्याने मला त्याचा त्रास होत होता. शेवटी तिसऱ्या दिवशी मी न राहून थोडा मांसाहार केला आणि त्या दिवशी मांसाहार करून मी सेवा केली. मी स्वतःच विचार करत होती की जी लोक स्वामी सेवा करून मांसाहार करतात ते स्वामींचे भक्त नसतील का? यापेक्षा आपली मनापासून श्रद्धा महत्त्वाची, असं अगदी मी मनातच ठरवलं. आणि मग तिथून मी दररोज मांसाहार करूनच सेवा करायचे. फक्त गुरुवारच्या दिवशी मी मांसाहार करत नसायचे. असे तीन महिने झाले, पण अजूनही अनुभव येत नव्हता. तेव्हा पुन्हा मला रमण मावशींनी एक सल्ला दिला, तू अक्कलकोटला जा आणि तिथे गेलीस की बघ, स्वामी तुमच्या आयुष्यात काहीतरी अनुभूती नक्की देतील. मग पंधराच दिवसात मी अक्कलकोटला जायचं ठरवलं. घरची गाडी होती, माझा मुलगा, मी आणि माझी मोठी बहीण. माझ्या मुलाचं बाळ घेऊन आम्ही अक्कलकोटला निघालो. त्या दिवशी देखील मी डब्यामध्ये जवळा, भाकरी आणि सुक्या बोंबलाची चटणी असं मांसाहारच घेतलं होतं. वाटेत आम्ही डब्बा खाल्ला, पुन्हा पुढचा प्रवास सुरू केला. सलग सोळा तासांनी आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. त्या दिवशी आम्ही सर्वात अगोदर तुळजापूरचं दर्शन करून मग अक्कलकोटला जाऊ असं ठरवलं, कारण तुळजापूरची तुळजाभवानी ही आमची कुलदेवी. खूप वर्षानंतर तिथे जाण्याचा योग आला आणि अक्कलकोट तुळजापूर हे जवळ असल्याने आम्ही सगळ्यात पहिले तुळजापूरला गेलो. तुळजापूरचं दर्शन झालं, तुळजापूर सोडलं आणि जसं अक्कलकोट जवळ येऊ लागलं, अगदी अक्कलकोटच्या गेटमधून जसे आम्ही आतमध्ये गेलो तसे तसे मला भास होऊ लागले. स्वामींच्या मोठमोठ्या मूर्त्या माझ्या समोर येऊ लागल्या. जिकडे बघायचे तिकडे मला फक्त स्वामीच दिसू लागले. मला कळतच नाही की मला असं का होतंय. जसं जसं आम्ही पुढे जात होतो एका एका मिनिटाच्या अंतरावरती मला सतत स्वामींच्या मोठमोठ्या मूर्त्या दिसू लागल्या. खरं तर मी कधीच स्वामींना पाहिलं नव्हतं. मी पहिल्यांदा अक्कलकोटला आले, मात्र मंदिरापर्यंत येण्याच्या आतच मला स्वामींचं दर्शन हे झालं होतं. नंतर फ्रेश होऊन आम्ही दर्शनाला लागलो. आता रांगेत जसं जसं आम्ही पुढे जात होतो तसं तसं प्रत्येक शतपावलावरती मला पुन्हा स्वामींची प्रतिमा, स्वामींचे चित्र दिसत होते. स्वामी मला सतत दर्शन देत होते.
प्रत्येक ठिकाणी मला फक्त आणि फक्त स्वामींची प्रतिमा दिसत होती. आता लाईनीत आम्ही पुढे आलो आणि स्वामींच्या मूर्तीसमोर येऊन उभे राहिलो. महाराजांचं दर्शन घेत असताना मी सहज एक नवस केला. हा नवस करत असताना माहिती नाही का, पण मी कसलाच विचार केला नाही. मी सहजच म्हटले, अगदी हे शब्द माझ्या तोंडात निघून आले. मी स्वामींना म्हणाले की महाराज, इथून गेल्यावर दोन दिवसात जर माझी सून बरी झाली तर मी कायमचं मांसाहार सोडून देईल आणि मी जन्मोजन्मी तुमची सेवा करेल. मी सहज असे म्हणाले. स्वामींची विभूती घेतली, दर्शन झाले आणि आम्ही घरी गेलो. ताई म्हणतात, खरं सांगते तुम्हाला, त्या दिवशी ती विभूती मी माझ्या सुनेच्या कपाळाला लावली. थोडी विभूती पाण्यात टाकून प्यायला दिली आणि तिच्या अंगावरती फुंकली आणि दोन दिवसांत माझी सून जी वर्षभर बेड रेस्टवरती होती ती घरभर फिरू लागली. तो चमत्कार खरंच खूप मोठा होता. त्यानंतर तिचे सगळे आजार हळूहळू कमी होऊ लागले. मात्र घरात अजूनही मांसाहार करू लागत होतं, कारण घरातले बाकी जे सर्व काही लोक आहेत त्यांना मांसाहार हे करावंच लागायचं. मी पाच ते सहा दिवस त्यावेळी पहिल्यांदाच असं झालं की मांसाहार सोडलं. सातवा दिवस होता आणि मला मांसाहार खाण्याची पुन्हा एकदा इच्छा झाली. माझ्या पोटात पुन्हा एकदा त्रास होऊ लागला. त्या दिवशी माझ्या सुनेनं स्वयंपाक केला आणि माझ्यासमोर ताट आणलं. मी ताटावर बसले आणि तिने जे मांसाहार बनवलं होतं त्यात मात्र मला फिरताना किडे दिसले. जे लहान लहान किडे असतात त्या मांसाहाराच्या जागी मला फक्त किडे दिसत होते. मी ते ताट तसंच बाजूला केलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा मांसाहार केलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या मांसाहाराच्या ताटात मला किडे दिसले. तिसऱ्या दिवशी माझ्या सुनेने शाकाहारी बनवलं आणि जे शाकाहारी ताट माझ्यासमोर आलं ते खूप छान होतं. त्या तिसऱ्या दिवशी मी पोटभर जेवले. चौथ्या दिवशी पुन्हा घरामध्ये मांसाहार बनवलं, कारण त्या दिवशी तर रविवार होता. आता रविवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार हे केलंच जायचं. मात्र पुन्हा ताट समोर आले आणि पुन्हा त्या ताटामध्ये मला फक्त किडे दिसू लागले. त्यानंतर ते ताट मी बाजूला केले आणि त्या क्षणापासून मी पण केला. मृत्यू जरी आला तरीही चालेल, कितीही त्रास झाला तरीही चालेल, पण आता मांसाहार करायचा नाही. आणि एकाएकी त्या चौथ्या पाचव्या दिवसापासनं मी मांसाहार वर्ज्य केले. त्यानंतर माझ्याकडनं मांसाहार कायमचे सुटले. कधीही स्वप्नातही मी विचार केला नव्हता की कधी मी मांसाहाराशिवाय राहू शकते. माझ्या पोटाला इतका त्रास होत असायचा, पण जसा मी तो पण केला त्यानंतर मला कुठलाच त्रास झाला नाही. ॲसिडिटी किंवा कुठलाही पोटाचा विकार झाला नाही आणि मला शाकाहारी व्यवस्थित पचू लागले.
आता या गोष्टीला चार वर्ष पूर्ण झाली आहेत आणि मी पूर्णपणे आता व्हेजिटेरियन झाले आहे. खरंच अक्कलकोटला गेले तो चमत्कार झाला. साक्षात रूपी स्वामी मला तिथे भेटले आणि त्याच्यानंतर माझं आणि माझ्या घरातल्या प्रत्येकाचं आयुष्यच बदलून गेले. खरंच हम गया नहीं जिंदा है या वाक्याची स्वामींनी आमच्या आयुष्यात पुरेपूर प्रचिती दिली. ताई म्हणतात खरंच स्वामी सेवा करा, माव मांसाहार वर्ज्य करा. ज्या गोष्टी मलाही शक्य नव्हत्या, वाटलंही नव्हतं, पण महाराजांसमोर निवेदन मांडलं, मनापासून इच्छा होती आणि स्वामींनी बरोबर त्यातून तारलं. तसंच तुमच्याही मनात मांसाहार आणि स्वामी सेवा असा प्रश्न असेल तर स्वामींना सांगा की स्वामी तुम्हीच आमचं मांसाहार वरची इच्छा ही तुम्ही मोडून काढा आणि पूर्णपणे मनापासून श्रद्धेने आणि पवित्रतेने आम्हाला तुमच्या सेवेत घ्या. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, प्रत्येकाला काहीतरी प्रेरणा देऊन जाणारा हा ताईंचा अनुभव होता. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की मांसाहार करावं की नाही, मांसाहार करून स्वामी सेवा करावी की नाही. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी स्वामींना विचारा, स्वामींवर सोडा, मनापासून सेवा करा आणि या सगळ्यातून मार्ग मिळवण्यासाठी स्वामींना प्रार्थना करा, कारण तेच असे आहेत जे तुम्हाला यातून सोडवू शकतात. कितीही तुम्ही मांसाहाराशिवाय राहू शकत नसाल तरी फक्त स्वामींवरती सगळं काही सोडा, कारण यातून सोडवणारे फक्त आणि फक्त तेच आहेत. आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.